अकोले तालुक्यातील समशेरपूर येथील दोन जणांचा 8 डिसेंबर 2022 रोजी सिन्नर तालुक्यातील पळसे या ठिकाणी ST bus वेगात धडकवल्यामुळे बसला आग लागली व रवींद्र विसे, मदन साबळे यांचा नाहक बळी गेला होता. वास्तविक या मोटारसायकल चालकांची कोणतीही चूक नसताना ST bus वेगात धडकल्यानं हा अपघात झाला होता. या संदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भेटून घटनेची माहिती दिली होती. दोघेजण अतिशय गरीब परिस्थितीत असून त्यांना मदत करावी व मुख्यमंत्री शिंदे यांनी मदत करू असा शब्द दिल्यानंतर आजपर्यंत कुटुंबाला मदत मिळाली नाही. कुटुंबात लहान मुले, पत्नी, वयस्कर मंडळी असल्यानं कुटुंबाचे कर्तेच या घटनेत गेल्यानं कुटुंब भयावह परिस्थितीत जगत आहे. त्यांना मदत व्हावी म्हणून आज पुन्हा गावातील ग्रामस्थ व अकोले तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते तहसीलदार कार्यालयात आले होते. जर या गरीब कुटुंबाला मदत न मिळाल्यास येत्या 12 तारखेला उपोषणास बसणार असल्याचं निवेदन तहसीलदार कार्यालयास देण्यात आलं. यावेळी जनसंघर्ष संघटनेचे अध्यक्ष संदीप दराडे यांनी आपली भावना व्यक्त केली आहे.
मित्रांनो, बघा, आमच्या गावातील कैलासवासी रवींद्र सोमनाथ विसे आणि कैलासवासी मदन दिनकर साबळे या दोन तरुणांचा पळसे, जिल्हा नाशिक या ठिकाणी 8/12/2022 रोजी राज्य परिवहन महामंडळाच्या बसखाली होरपळून मृत्यू झाला. अतिशय दुर्दैवी घटना घडली. संपूर्ण राज्यामध्ये या विषयावर शोक व्यक्त केला आणि ज्या दिवशी घटना घडली त्याच दिवशी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनीही त्या दवाखान्यामध्ये नाशिकला भेट दिली. त्यांनी त्या ठिकाणी मदत करू असा घोषणाही केली आणि त्यानंतर आम्ही मुख्यमंत्री महोदयांना त्यांच्या निवासस्थानी ठाणे या ठिकाणी मी आणि माझ्या सहकाऱ्यांनी भेट घेऊन सांगितलं की साहेब, अतिशय दुर्दैवी अशी घटना घडलेली, आपण या दोन्ही परिवारांना भरघोस मदत करावी आणि आमच्या समोरच त्यांनी त्यांच्या सचिवांना सूचनाही केल्या की यांना मदत करावी. त्यानंतर मंत्रालयामध्ये जवळपास 8 ते 10 वेळा चक्कर मारल्या आणि त्या चक्कर मारल्यानंतर सचिवांकडनं उडवाउडवीची उत्तर मिळाली. त्यामध्ये एक सचिव तर आम्हाला म्हटले की मुख्यमंत्री महोदयांचं काम असतं, शेवटी ते घोषणा करतात, परंतु त्या कायद्यात बसणाऱ्या असतील असं नाही. त्यानंतर मुख्यमंत्री सहायता निधीचे मंगेश चिवटे यांनाही भेटलो तर त्यांनी सांगितलं की आम्ही फक्त जिवंत लोकांना मदत करतो, ज्यांचा मृत्यू झाला त्यांना करत नाही. अशा 10-12 चक्कर मारले, कुठल्याही पद्धतीचं आम्हाला ज्या पद्धतीने मदत व्हायला पाहिजे या परिवारांना ती झाली नाही. त्यानंतर पालकमंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील यांनाही भेटलो. त्यांनी जिल्हाधिकारी महोदयांना सूचना केल्या की अहवाल सादर करावा, तर तो अहवालही या ठिकाणावरनं सादर झाला, परंतु तरीही कुठलीही दखल घेतली गेली नाही.
त्यानंतर बालसंगोपनच्या संदर्भात नगरला जाऊन सर्व कागदपत्र दिली. आजपर्यंत फेब्रुवारीपासून आजपर्यंत एक वर्षामध्ये तीही मदत नाही, बालसंगोपनचे पैसे सुरू झाले नाही. गोपीनाथ मुंडे अपघात विमाचेही त्या परिवारांना आजपर्यंत पैसे भेटले नाही. अशा पद्धतीने एका परिवारातलं रेशनही नव्हतं. आणि रवींद्र सोमनाथ विसे ज्यांचा मृत्यू झाला आहे त्या परिवार तर तो सोमनाथ विसे यांचा परिवार तर भूमिहीन आहे. रवींद्र सोमनाथ विसे एकुलते एक होते. त्यांची पत्नी अतिशय तरुण आहे, 24-25 वर्ष वय त्या ताईचं आहे. दोन लहान लेकरं परिवारात आहेत, आईवडील वयस्कर आहेत. या सगळ्या अशा पद्धतीची अतिशय वाईट परिस्थिती या दोन्ही परिवारांमध्ये असताना शासनाकडनं पूर्णपणे दुर्लक्ष करण्यात आलंय. एक वर्ष उलटून गेलंय, कुठली मदत नाही. म्हणून आम्ही आज सर्व सहकाऱ्यांनी मिळून अकोले तहसील कार्यालय या ठिकाणी निवेदन दिलं आहे. निवेदनाची प्रत सर्वच अधिकाऱ्यांना पाठवण्यात आलेली आहे. आणि जर पुढील 10 दिवसामध्ये 12 तारखेपर्यंत जर शासनाने कुठली मदत या परिवाराला दिली नाही, यांची दखल घेतली नाही, तर 12 तारखेपासून आम्ही सर्वजण अकोले तहसील कार्यालयासमोर अन्नत्याग करून उपोषणाला बसणार आहोत. जोपर्यंत या परिवाराला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही सर्वजण उपोषणाला बसणार आहोत. अकोल्यातील सर्व आमचे मित्रपरिवार, त्यात महेशजी नवले असतील, डॉक्टर संदीप कडलक असेल, राजेंद्रजी कुमकर असेल, दत्ता नवले असेल, राहुल वाकचौरे असेल आणि आमचे जनसंघर्ष संघटनेचे तुळशीराम कातोरे आहेत, नानासाहेब धुमाळ आहेत, मिलिंद नायकवडे आहेत आणि महेश सोनवणे सर आहेत, निलेश गवांदे आहेत, मोहन पवार सर आहेत, नितीन डुंबरे आहेत आणि बाकी सर्वच जण आम्ही या लढ्यामध्ये सक्रिय आहोत. आणि सोबत समशेरपूर गावचे सर्वच आमचे ग्रामस्थ सहकारी आणि ते दोन्हीही परिवार त्यांच्या लेकराबाळांसह, लहान मुलांसह अन्नत्याग करून तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बसणार आहोत. याची दखल प्रशासनाने आणि या सर्व शासनाने घ्यावी असं आवाहन मी सगळ्यांना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
कोणतीही चूक नसताना या अपघातात बळी पडलेल्या गरीब कुटुंबाला लवकरात लवकर सरकारनं मदत करावी. कुटुंबातील कर्ता गेल्यानं या कुटुंबाला किती त्रास सहन करावा लागतोय याची शहानिशा महाराष्ट्र परिवहन महामंडळाने व सरकारकडून व्हायला हवी, मात्र ती आजपर्यंत झालेली नाहीये. वडिलांविना पोरके झालेल्या मुलांचं शिक्षण, कौटुंबिक गरजा पूर्ण करण्यासाठी सरकारनं या विषयाची गांभीर्यानं दखल घेण्याची गरज आहे. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी संपादक भाऊसाहेब साळवे, अकोले.